रा राजकारण्यांचं त्रांगडं, कायद्याचं घोंगडं. जेव्हा व्यवस्था गॅसवर जाते तेव्हा पब्लिक क्राय उसळतो. त्यातूनच अफगाण, बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण होते. राजकारण्यांना वाटते आम्ही सांगतो तोच कायदा आणि आम्ही बोलतो तेच संविधान. मात्र लोकांच्या मनातील आग, बेकारी, बेरोजगारी यावर उतारासुद्धा टाकण्याची त्यांची दानत दिसत नाही. केवळ घराणेशाहीवर बांगलादेशात Sheikh Hasina राष्ट्रप्रमुख म्हणून टिकून होत्या. मात्र स्वतः तुपाशी जनता उपाशी या उक्तीशी फारकत न घेतल्याने त्यांना परागंदा होण्याची वेळ आली. हिंदुस्थानशी त्यांचे संबंध सोन्याहून पिवळे नक्कीच नव्हते. वेळोवेळी त्यांनी चीनची तळी उचललेली दिसली. जेव्हा जीवावर बेतले तेव्हा हिंदुस्थानच्या रा राजाश्रयाला यावे लागले. आपल्या देशात बांगलादेशपेक्षा भयंकर अवस्था आहे. करोडो लोकांची कामे गेली. अदानीने हिंदुस्थान विकत घेण्याचा मानस बनविला आहे. राजकारण्यांनी सत्तेच्या मस्तीत लाल गालिचा अंथरला आहे. भविष्यात जेव्हा अदानींचे तडाखे व्यवस्थेला बसतील तेव्हा राजकारणी रिटायर्ड झालेले असतील. मग पुढच्या पिढीला अदानींविरोधात स्वातंत्र्याचा लढा पुन्हा लढावा लागणार आहे. हे भिजतं घोंगडं त्यावेळी गळ्यात पडलेलं त्रांगडं असेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.